मी श्याम पाटील, आपण बघत आहात LewaJagat न्यूज. सावदा शहरातील साईबाबा मंदिर ते DN कॉलेजपर्यंत गेल्या 3 दिवसापासून 2-2 तास सकाळी ट्राफिक जाम होत असून येथे ट्राफिक पोलीस नेमावा अशी नागरिकांतर्फे मागणी होत आहे. सकाळी शाळेत जाणाऱ्या येणाऱ्यांना याचा खूप त्रास सहन करावा लागत आहे. तरी वरिष्ठ अधिकाऱ्यांनी याकडे लक्ष देऊन ट्राफिक पोलिसांची सकाळी नियुक्ती करावी असे मागणी नागरिक व वाहनधारक करीत आहेत.
हो. ट्रॅफिकसाठी आला ना भाऊ. ट्रॅफिकसाठी आला ना भाऊ. हो.
LewaJagat यूट्यूब चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. आपल्या परिसरातील ताज्या घडामोडी बघण्याकरता आमचे चॅनल सबस्क्राईब करा आणि आपल्या मोबाईलवर बघा ताज्या बातम्या व कमेंट करून प्रतिक्रिया जरूर कळवा. बघत रहा LewaJagat. धन्यवाद.